शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान मस्त आनंदात जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर ही जी दिसत आहे, आता तुम्ही पाहिलं असेल, ही वडूजची येरळा नदी आहे आणि ह्या येरळा नदीच्याच कडेला माझ्या भावाचं घर आहे. तर मी तिथे थोड्या वेळ गेले, चहा वगैरे घेतला आणि आता तिथून मी पळशीला निघालेले आहे. तर वडूजचा आज शनिवार असल्यामुळे वडूजचा पण बाजार असतो, तर पळशीचा पण बाजार असतो. वडूजचा दिवसभर असतो. तर मी आता इथे 2-3चं टायमिंग आहे, या वेळेत मी आलेले आहे. बाजार भरायला लागलेला आहे, म्हणजे ऊन असल्यामुळे फक्त जी अशी दुकानं दिसत आहेत अशी गर्दी होती, बाकी इतरांची म्हणजे अशी लोक असतात ना, उन्हामुळे बाहेर नव्हते, पण बाजार भरलेला होता. पळशीचा बाजार 4 वाजता भरतो, तर तिथलं सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. इथून मी आता दहिवडीला जाणार आहे आणि तिथून पुढे मग पळशीला. तर आत्ता मी आलेले आहे दहिवडीत. दहिवडीत माझ्या नंदुबाई राहतात, तर तिथे चहा घेऊन मग पुढे पळशीला निघणार आहे, कारण येताना पुन्हा खूप घाई गडबड होईल. त्यामुळे आता जातानाच वडूज दहिवडी करून मगच पुढे पळशीला आम्ही निघालो. तर ही आहे माझ्या नंदेची नात, म्हणजे माझी सुद्धा नात, खूप हुशार आणि गोड. तर राजनंदिनीशी खूप बोलण्याचा प्रयत्न केला, काही काही विचारण्याचा प्रयत्न केला, पण लहान मुलांना म्हणतात ना, लहर आली की सांगतात, नाहीतर मग आपल्यापासून दूर पळतात. तसंच राजनंदिनीचं काम झालं. लाजत नव्हती जास्त, पण जवळही येत नव्हती, माझ्यापासून लांबच पळत होती. आणि बाहेर मुलांचा कालवा ऐकायला आला की तिकडे तिचं जास्त लक्ष लागलं होतं. तिच्या वयाची छोटी छोटी बाहेर मुलं होती, तर तिला बाहेरच जायचं होतं आणि आम्ही तिला जबरदस्तीने आमच्याजवळ थांबवत होतो. तर ते आता घोड्यावर खेळू लागले आहे आणि बाहेरही तिच्या वयाची मुलं गोळा झालेली आहेत, तर ती आता बाहेर जात आहे आणि आम्ही पण निघालो.
सियाला एक मिठी मार बरं.
तुझी मैत्रीण फ्रेंड मिठी मार, बघू कशी मारते. अगो
सियाची पी घे.
आई, मस्तच मस्तच, खूप छान आलंय. होय.
एक किसी घे सियाची. व्हिडिओ.
या.
कशाला?
या या, नमस्कार.
अजून काय करते मैत्रिणी बरोबर? काय करते, खेळती काय तू तिच्या बरोबर?
फुगडी खेळत का निन्नो? सिया, फुगडी खेळता?
<laughs> फोन लावायचा आहे, ट्रायपॉड म्हणतात.
खूप आहे.
बरं, चला ए, आम्हाला बाय बाय कर.
Bye
bye bye bye bye. चला, आम्ही आता टाटा बाय बाय करून दहिवडीतून पळशीला निघालेलो आहे. ताई पळशीलाच गेल्या होत्या, त्यामुळे त्यांची सुनबाई आणि भाचा तिथे होते. तर तिथे आम्ही चहा घेतला, एक अर्धा तास थांबलो आणि मग पळशीला निघालेलो आहे. आता पळशीचा बाजार फुल झालेला असेल, बघूया आपण.
तर आता मी पळशीत पोहोचलोच आहे. बघू शकता तुम्ही, लाईटी लागलेल्या आहेत. काही जण बाजार करून घरी निघालेले आहेत, काही बाजार करत आहेत. तर 6:30 6:45 वाजलेले आहेत.
काहीच करता येत नाही.
आई कुठं सापडणार पण? तर तुम्ही ऐकलंच असेल, 10 रुपये किलो काकडी, नंतर कांद्याची पात 10 रुपयाला 2, खूप स्वस्त भाज्या, कोबीचा एक गड्डा 5 रुपयाला, असे भाज्याचे रेट ऐकायला येत होते. खरंच वाईट वाटलं, शेतकरी एवढा कष्ट करतो आणि एवढं स्वस्त. आम्ही कोबी इथे वजनावर एक गड्डा 30 ते 40 रुपयाला घेतो, तर तो गड्डा इथे 5 रुपयाला होता. तर आई मंदिरापाशी बसली आहे असं आईने सांगितलं होतं, मंदिराच्या जवळ ये म्हणून, तरी पण लक्षात येत नव्हतं, कारण मंदिराच्या कोणत्या दिशेला बसली आहे हे कळत नव्हतं. दिसले आई? हा?
नाही दिसले रे.
बापरे, मोठा भरतोय बाजार, माहिती का? आईला शोधत शोधत माझं व्हिडिओ शूटिंग पण चालू होतं. काही लोक मला ओळखत होती, काही ओळखत नव्हती. पण जसजशी मी पुढे जायला लागली मंदिराच्या दिशेने, तशी लोक मला ओळखून स्माईल देऊ लागली. आता काही ओळखत होती तर काहींना मी ओळखत पण नव्हती, पण जे माझे व्हिडिओ बघतात त्यांनी मात्र मला ओळखलं. पण व्हिडिओ चालू असल्यामुळे काही बोलली नाहीत, फक्त स्माईल देऊन काही निघून गेली. तर एक भाऊ भेटला, त्याने मात्र मला कर कर व्हिडिओ म्हटलं आणि मग मी थांबले, त्याच्याशी पण व्हिडिओ केला. <laughs> ओळखलंच आहे तेवढ्यातून, तेवढ्यातून ओळखलंच आहे.
काय काय माझी दररोज काय काय तुमच्या?
हा? होय का?
हा.
बर बर, चल पुढे घेते तुझं पण. अरे आई कुठे आहे?
लगेच बुलेट
मला मी आईला शोधते.
हे का?
आहे का मंदिरापाशी ये म्हटली मला ती.
काय नाही, हे का?
हा, कुठे जायचीस की तुला?
काय काय मी मग चालू
आलाय का जाऊन तिथून? बरोबर. म्हणलं आपल्या बाजारचं थोडंसं घ्यावं ना शूटिंग.
चांगला आहे.
आहे ना, बघतोस ना व्हिडिओ असतात का चांगले?
एक नंबर व्हिडिओ आहे.
<laughs> मोटिवेशनच असतं.
आता आपण काय करू, बुलेटवर एक घेऊ.
थांब, हा. अरे बाबा, माणसांना अडथळा होतोय. सगळी ओळखतात त्यामुळे करायला पण थोडा प्रॉब्लेम येतोय. हा चल, जाते आता आईला शोधते. हा हा, चल.
तर व्हिडिओ करत असताना पाठीमागून त्याने मला आवाज दिला. मला माहीत नव्हतं की हा पण माझे व्हिडिओ पाहतो. तर त्याच्याशी पण मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तर ह्यानेच मला आई दाखवली कुठे बसलेली आहे. तर आई एकदाशी सापडली. बाजारात आल्यावर लक्षात आलं की खूप जण लोक माझे व्हिडिओ पाहतात. त्यामुळे व्हिडिओ करताना मला बघितलं की स्माईल देत होती आणि मला असं म्हणजे असं वाटत होतं की कोणी मला ओळखू नये, म्हणजे मला व्हिडिओ करायला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण त्यातून मला ओळखलं जायचं, व्हिडिओ बघतो, लाईक करतो असं सांगितलं जायचं. पहिल्यांदाच मी बाजारात अशी भाजी विकायला बसले. मला पाहून खूप जण येऊन मुद्दाम रेट विचारत होते, कारण माझे व्हिडिओ पाहतात, पण मला नव्हतं माहीत कोण माझे व्हिडिओ पाहतं कोण नाही. आणि मी जास्त कोणाला ओळखत पण नाही, पण ते सगळे मला ओळखतात.
ते काय फुकट म्हणतोय का?
मी जेव्हा लहानपणी आईबरोबर बाजार यायचे तेव्हा खूप छोटा बाजार होता. आता बाजार त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठा झालेला आहे. हनुमान मंदिराच्या पुढे बाजार भरतो, तर आई तिथेच भाजी विकायला बसली होती आणि नंतर मग मीही मंदिरात थोड्या वेळ जाते. भाज्या सगळ्या विकल्या आणि आता आरती सुरू झाली आहे. हनुमान मंदिर आहे. मी हनुमान मंदिराच्या अगदी समोरच भाजीला बसली होते. तर भाज्या विकून झाल्यानंतर आई खाऊ खरेदी करेपर्यंत मी आरती केली आणि मग तिथून आम्ही घरी निघालो. तर ही आता सध्या आरती चालू आहे.
सदाशिव खाडे माहिती आहेत, बाबा हरी वगैरे, त्यांची बाबा हरींची नात आहे मी. मग तुमच्या लक्षात येईल. भात नको, घ्या ना दहाच्या दोन. या 50 किती आहेत?
आईच्या ठिकाणी मी दिसत असल्यामुळे खूप जणांनी मला विचारलं, तुम्ही कुठून, कसं काय? तर मग मला माझ्या आजोबांची आणि वडिलांची ओळख द्यावी लागली. खरंच भाजी विकण्याचा हा अनुभव माझ्यासाठी खूप वेगळा होता. अशी भाजी मी पहिल्यांदाच विकली होती. त्याच्यानंतर मग मला माझी एक क्लासमेट भेटली.
चौथीपर्यंतची क्लासमेट.
तुझ्या मैत्रिणी सगळ्या आल्या होत्या, पण वेळ झाला. जय आलती, मेघ आलती, रेखा आलती, सगळ्या आल्या होत्या.
बाजारानिमित्त भेटली मला.
तर कसा वाटला गावाकडचा बाजार आणि मी विकलेली भाजी जमली का मला विकायला? मला अजिबात कॉन्फिडन्स नव्हता की माझ्याकडून कोणी भाजी घेईल, पण घेतली भाजी, सगळी संपली आणि पुन्हा मग आम्ही घराकडे निघालो. जात असताना काही ठिकाणी आईनी भाज्या पण घेतल्या, म्हणजे जी की आपल्या शेतात नसतात. कोबी नाही तर कोबी घेतला, नंतर मोठी बोरं असतात ती बोरे घेतली. तर बरेच जण व्यापारी पळशीच्या गाव शेजारी धामणी आहे, ढाकणी आहे, <clears throat> झाशी आहे, रानंद आहे, इथून खूप शेतकरी व्यापारी लोक ह्या बाजारात आली होती. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. खूप वर्षातून मी असा बाजारचा अनुभव घेतलेला आहे. माझ्यासाठी पण हा खूप ही होतं, म्हणजे काय म्हणायचं त्याला, कारण सगळी ओळखीची, म्हणजे मी काहींना ओळखत होते, काहींना मी ओळखत पण नव्हते, पण बरेच जण मला ओळखत होते, माझे व्हिडिओ पाहत होते. त्यामुळे मी व्हिडिओ करताना त्यांना हसू येत होतं. कर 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 व्हिडिओ आम्ही बघतोय, लाईक करतोय, असं तसं माझ्याशी गप्पा मारत होते. तेव्हा मग मलाच विचारायला लागत होतं की मी तुम्हाला ओळखलं नाही वगैरे. तर ते म्हणायचे आम्ही हे व्हिडिओ बघितले, ते व्हिडिओ बघितले. तर त्यातून मला असं समजलं की माझे व्हिडिओ खूप जण पाहतात. तर चला, तर बाजारातून घरी आल्या आल्या आम्ही गरम गरम भजी खाऊन घेतली आणि त्याच्यानंतर मग मी भाकरी करायला घेतली आणि आईने भाजी करायला घेतली. तर कसं असतं ना, म्हणजे आपली एखाद्याशी ओळख झाली तर माझ्या शेजारी एक ताई बसल्या होत्या, आईची त्यांची ओळख होती पण माझी अजिबात ओळख नव्हती. पण तेवढ्या वेळात आमच्या दोघींची एवढी छान मैत्री झाली. त्यांनी मला 1 किलोभर वांगी, शेवग्याच्या शेंगा सातारला नेण्यासाठी तशाच दिल्या. खरंच म्हणजे गावाकडचे लोक किंवा शेतकरी लोक यांचं मन खूप मोठं असतं. मी कितीही नको म्हटलं, मला तसं घ्यायला नको वाटत होतं, कारण एवढ्या मेहनतीनं कष्टाने त्यांनी बाजारापर्यंत माल आणलेला असतो, शेतात पण किती कष्ट घेतलेलं असतं. पण त्यांच्या भावना, त्यांचं प्रेम पाहून मला ते घ्यावं लागलं. नको म्हटलं तरी ते काय ऐकलं नाही त्यांनी. तर त्याच वांग्याची भाजी मी आता आईला बनवायला लावलेली आहे, हिरवी काटेरी फ्रेश वांगी, कारण सातारला घेऊन येईपर्यंत ती वांगी सुकून जातील आणि मला ताज्याच वांग्याची भाजी खायची होती. तर भुकेचा अंदाज घेऊनच मी भाकरी करायला घेतली. प्रत्येकाला विचारलं किती भाकरी खाणार काय, कारण भजी भरपूर खाल्ली होती. तर म्हणतात ना, बोलणाराच्या तुरी विकतात आणि न बोलणाराचे गहूसुद्धा खपत नाहीत तसं. तर माझ्याकडे ज्या काही भाज्या होत्या ती मी हसून खेळून विकल्या. मला थोडं हसायला पण येत होतं, कारण हा माझ्यासाठी नवीन अनुभव होता. कोणी मला मुद्दामच विचारत होतं हसत हसत की मिरच्या कशा पावशेर, पात कशी, मग मला पण हसायला येत होतं, कारण हा पहिला अनुभव होता. मी पहिल्यांदाच आयुष्यात भाजी विकली आहे. आईबरोबर मी जायचे, पण आईच्या शेजारी लहानपणी मी बसायचे, पण भाज्या कधी विकलेल्या नव्हत्या. तर कधी आईचं बोलणं ऐकलेलं वगैरे, तर त्या अनुभवाने मी पण बोलत गेले की घ्या मिरच्या, तिखट आहे, दोनच वापरल्या तरी झणझणीत भाजी होईल वगैरे असं तसं. दुसऱ्या मिरच्या तुम्ही घ्याल तर त्यात कमी तिखट असतात, ह्या खूप तिखट आहेत असं म्हटल्यामुळं अर्धा पावशेर घ्यायच्या तिथं पावशेर घेतल्या मिरच्या. मिरच्या पण संपल्या, कांद्याची पात पण संपली. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही हळूहळू जे हवं ते घेत बाजारातून बाहेर पडलो.
तर काय म्हणतो आपण, बाजारचा हा अनुभव माझ्यासाठी खूप वेगळा आणि छान वाटलं की माझे व्हिडिओ लोक पाहतात, त्यामुळे माझ्याकडे भाजी विचारायला येत होते, काही घेत होते, काही हसून तसेच पुढे जात होते. तर चला बाय. कसा वाटला व्हिडिओ?